नमस्कार मंडळी, राजेश भाऊ कोळेकर यांनी प्रश्न विचारला होता की खताचे रिझल्ट कमी येण्याचे कारण काय. तर मी 10 कारणं तुमच्यासाठी घेऊन आलेला आहो आणि त्याची लिस्ट मी तुमच्या समोर वाचून दाखवणार आहे. आणि जर त्या लिस्टमधला काही एखादा प्रकार समजला नाही तर मला कमेंटमध्ये सांगा, त्या प्रकारावर मी डिटेल व्हिडिओ घेऊन येणार. ठीक आहे. सगळ्यात पहिला कारण आहे pH level. जमिनीची pH level जर जास्त असेल तर वेगळ्या प्रकारचे खतं द्यावे लागतात, कमी असेल तर वेगळ्या प्रकारचे खतं द्यावे लागतात. ऑर्गॅनिक कार्बनच्या प्रमाणावर ठरतं की तुमचं खताचं प्रमाण जमिनीत किती गेलं पाहिजे. त्यानंतर जास्त पाऊस असेल किंवा तुम्ही जास्त ओलीत केलं असेल तरी खताचे रिझल्ट येत नाही, किंवा कमी पाऊस असेल तरी खताचे रिझल्ट येत नाही. खताच्या मात्रा कमी देणे किंवा कामापेक्षा जास्त देणे हे सुद्धा एक त्यामधलं कारण आहे. त्यानंतर जमिनीत ऑलरेडी खताचे प्रमाण किती आहे, म्हणजे उपलब्ध खतं किती आहे तुमच्या जमिनीत पडलेले, याच्यावर सुद्धा खताचे रिझल्ट कमी येणे किंवा जास्त येणे हे अवलंबून आहे. त्यानंतर मातीच्या प्रकारावर सुद्धा खताचे रिझल्ट अवलंबून आहे. त्यानंतर सूक्ष्म जीवाणू, आता याच्यासाठी कोणतीही टेस्ट नाही आहे, पण तरी सूक्ष्म जीवाणूच्या प्रमाणावर ठरते की तुमच्या खतांचे रिझल्ट कसे येणार, जमिनीत असणारे सूक्ष्म जीवाणू. ठीक आहे. त्यानंतर खतं देण्याच्या पद्धती, आता खतं देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे, तुम्हाला माहिती आहे, उघडं देणे, झाकून देणे किंवा आणखी ज्या काही खत पद्धती आहे, या पद्धतीवर सुद्धा ठरतं की खताचे रिझल्ट कसे येणार. त्यानंतर खताचा प्रकार, मिक्स फर्टिलायझर आहे की कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आहे, यावर ठरतं की तुमच्या खताचे रिझल्ट कसे येणार. आता यापैकी जो मुद्दा तुम्हाला समजला नसेल किंवा ज्याविषयी तुम्हाला माहिती नसेल त्या मुद्द्यासाठी कमेंट करा, मी त्या मुद्द्यावर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.